तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news.
आज नांदगाव तालुक्यातील जातेगावजवळ दोन ट्रॅक्टरमध्ये झालेल्या थरारक अपघाताची मोठी बातमी. ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन्ही ट्रॅक्टरच्या ट्रॉली गुंतल्या आणि अगदी सिनेमातील दृश्याप्रमाणे एक ट्रॅक्टर पलटी झाला तर दुसरा त्याच्यावर जाऊन चढला. सुदैवाने दोन्ही चालकांची प्रचंड जीवावर बेतणारी परिस्थिती टळली आहे. गुरुवारी सायंकाळी सुमारे पाचच्या सुमारास पडधाडी येथील दोन ट्रॅक्टर भरधाव वेगात जात होते. जातेगावपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या सावळ्या नदीजवळ ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दोन्ही ट्रॅक्टरच्या ट्रॉली एकमेकात अडकल्या. यामुळे पहिला ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला असलेल्या नालीमध्ये अर्धवट पलटी झाला. त्याची ट्रॉली रस्त्यावर आडवी पडल्याने दुसऱ्या ट्रॅक्टरचा ताबा सुटला आणि तो सरळ पलटी झालेल्या ट्रॅक्टरवर जाऊन चढला. या भीषण अपघातात सर्वात दिलासादायक बाब म्हणजे चालक दोघेही ट्रॅक्टर बाजूला पडल्यानं जीवितहानी टळली. नांदगाव बोलठाण मार्गासह मराठवाड्याकडे जाणाऱ्या आणि परतणाऱ्या वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. जवळपास एक तास वाहतूक पूर्णपणे ठप्प होती. सायंकाळी सहाच्या सुमारास JCBच्या मदतीने दोन्ही ट्रॅक्टर व ट्रॉली बाजूला करून वाहतूक सुरळीत करायचं काम सुरू करण्यात आले. B K nine Marathi, Arun Hingmire, Jategaon.